Raktakhuna. लेखक वि.ग. Kanitkar. पहिली दीर्घकथा. लेनिन क्रांतीतील हिरवळ. एक होता राजा अशी या हकीकतीची फसवी सुरुवातही करता येईल. राजाची गोष्ट ही प्रामुख्याने राणी, राजपुत्र आणि प्रधान यांचीच गोष्ट असते. राजाला भाऊ असतात, बहिणी असतात, त्यांची गोष्ट सहसा कोणी सांगतच नाही. राजा सुखात असतो तेव्हा राजाचे सगळे नातेवाईक सुखात राहत असतात आणि त्यांच्याविषयी सांगण्यासारखं काही नसतंही. पण एखाद्या वेळेस सिंहासनं उलथीपालथी होतात. क्रांतीची होरपळ राजवाडा भस्मसात करून टाकते. राजा परागंदा होतो किंवा मारला जातो. नवी राजवट येते. लोकांचं लोकांसाठी राज्य सुरू होतं. राजाच्या नातेवाईकांचं उसनं वैभव संपून जातं. त्यांचं काय होतं याची चौकशी इतिहास मग करतच नाही. या कथेत राजा आहे पण गोष्ट राजाची नाही. गोष्ट आहे एका सुस्वरूप साध्या भोळ्या राजघराण्यातल्या दुर्दैवी मुलीची, एलिझाबेथची. इंग्लंडची महाराणी व्हिक्टोरिया हिच्या एका मुलीनी, अलाइसने, जर्मनीतल्या हेस राजघराण्यात विवाह केला होता. एलिझाबेथ ही या मुलीची मुलगी, म्हणजे तिचं आजोळ होतं इंग्लंडच्या महाराणीकडे आणि ती जन्मानी होती जर्मन राजकन्या. इंग्लंडच्या महाराणी व्हिक्टोरियाचं एक नाजूक दुःख होतं. जर्मनीचं हेस घराणं हे काही फारसं श्रीमंत नव्हतं. एखाद्या कनिष्ठ हिंदी संस्थानिकांसारखी त्यांची राणी. अलाइसनी या घराण्यात विवाह केला आणि तेव्हापासून व्हिक्टोरियाला तिच्या संसाराला सारखी मदत करावी लागत असे. अलाइसला चार मुली आणि एक मुलगा होता. थोरलीचं नाव आजीचंच ठेवलं होतं, व्हिक्टोरिया. दुसरी एलिझाबेथ, तिसरी इरीन, चौथा भाऊ अर्नेस्ट आणि पाचवी एलिक्स. थोरल्या तिन्ही मुली मधून मधून इंग्लंडला आजोळी येत तेव्हा व्हिक्टोरिया त्यांचे लाड करी. परत निघाल्या की तिचा जीव तुटे. या सर्वात एलिझाबेथ तिची लाडकी होती. निळ्या निळ्या डोळ्यांची आणि अंगापिंडांनी लहानपणापासून बाळसेदार असलेली ही नात तिला फार फार आवडे. जर्मनीतून एलिझाबेथ आजीला नियमाने पत्र लिहायची.
एलिझाबेथ चौदा वर्षाची असताना प्रिन्सेस अलाइस आजारी पडून मुलांना सोडून गेली. दिवसच फिरले होते. ऑस्ट्रो प्रशियन युद्धात हेच राजघराणं प्रशियाच्या बाजूला मिळालं होतं. युद्धात प्रशियाचा पराभव झाला होता. देशाच्या आणि तिच्या दुर्दैवाचे दशावतार एकदमच जणू सुरू झाले. युद्धातील पराजयांनी प्रतिष्ठेला आणि उरलेल्या ऐश्वर्याला मोठाच तडाखा बसला. व्हिक्टोरिया आणि एलिझाबेथ आता मोठ्या झाल्या होत्या. व्हिक्टोरियाचं लावण्य हळूहळू युरोपातील राजघराण्यात चर्चिलं जात होतं. एलिझाबेथचं सौंदर्य काहीसं निराळं होतं. धाकटी राजकन्या अधिक तरतरीत होती. तिची छाप चटकन पडत होती. ग्रँड ड्यूकना अखेर दोन्ही मुलींची लग्न जमवण्यात यश आलं. व्हिक्टोरियाचा विवाह बॅडेनबर्ग राजघराण्याच्या युवराज लुईस बरोबर ठरला. म्हणजे व्हिक्टोरिया जर्मन वंशातच आपलं पुढचं आयुष्य काढणार होती. एलिझाबेथचा विवाह मात्र रशियाच्या झारचा धाकटा भाऊ सर्जी याच्याबरोबर निश्चित झाला. रशियाच्या रोमानोव राजघराण्यात जाणारी एलिझाबेथ ही काही पहिलीच जर्मन राजकन्या नव्हती. सर्जीची आई ही देखील हेच घराण्यातलीच होती. यामुळेच तर सर्जीचा आणि एलिझाबेथचा कळायला लागल्यापासून परिचय होता. सर्जी हा एलिझाबेथहून आठ वर्षांनी मोठा होता. वयातलं हे काहीसं अधिक अंतर वगळलं तर या विवाहात आक्षेपार्ह काहीही नव्हतं. सर्जीच्या वडिलांचा रशियाचा झार दुसरा अलेक्झांडर याचा तीन वर्षापूर्वीच मॉस्कोत खून पडला होता. ही गोष्ट जरी खरी असली तरी यामुळे सर्जीविषयी मन कलुषित करून घ्यायला एलिझाबेथ अजिबात तयार नव्हती. दुसरी
Sample complete. Ready to continue?